अक्षय तृतीया हिंदूंसाठी हा अत्यंत पवित्र दिवस आहे. अक्षय तृतीया वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या तृतीयेला साजरी केली जाते. याला अखाती तीज असेही म्हणतात. अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परिणामांचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे शुभ फल देते. हा दिवस पृथ्वीचे रक्षक भगवान विष्णू यांना समर्पित आहे. या दिवशी विष्णू सहाव्यांदा परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतरले आणि म्हणूनच हा दिवस परशुरामाचा जन्मदिवस म्हणूनही साजरा करतात आणि म्हणूनच अक्षय तृतीया आणि परशुराम जयंती सर्व हिंदू मोठ्या थाटामाटात साजरी करतात. सर्वात पवित्र मानली जाणारी गंगा नदी या दिवशी भगीरथाने स्वर्गातून पृथ्वीवर आणली होती. या पवित्र नदीचे पृथ्वीवर आगमन झाल्याने या दिवसाचे पावित्र्य वाढते. हा दिवस माता अन्नपूर्णा, स्वयंपाकघर आणि पाककला म्हणजेच अन्नाची देवी यांचा जन्मदिवस देखील मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आई अन्नपूर्णेची पूजा केली जाते आणि भंडारदरा भरून ठेवण्यासाठी आईकडून वरदान मागितले जाते. अन्नपूर्णेच्या पूजेने स्वयंपाकघर आणि जेवणाची चव वाढते. महर्षी वेद व्यास यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी महाभारत लिहिण्यास सुरुवात केली होती. या दिवशी महाभारतातील युधिष्ठिराला अक्षय पात्र प्राप्त झाले होते. या पात्राद्वारे युधिष्ठिर आपल्या राज्यातील गरीब आणि भुकेल्या लोकांना अन्नदान करून मदत करत असे. अक्षय तृतीयेच्या दिवशी कृष्णाचा गरीब मित्र सुदामा कृष्णाला भेटायला गेला. त्यावेळी सुदामाकडे फक्त चार तांदळाचे दाणे कृष्णाला देण्यासाठी होते. तेच सुदामाने कृष्णाच्या चरणी अर्पण केले. पण आपला मित्र आणि सर्वांचे हृदय जाणणाऱ्या देवाने सर्व काही समजून घेऊन सुदामाचे दारिद्र्य दूर केले. तेव्हापासून अक्षय तृतीयेला केलेल्या दानाचे महत्त्व वाढले आहे.
भारतातील ओरिसामध्ये अक्षय तृतीयेचा दिवस शेतकऱ्यांसाठी शुभ मानला जातो. या दिवसापासून येथील शेतकरी आपल्या शेतात नांगरणी करू लागतात. ओरिसातील जगन्नाथपुरी येथूनही या दिवशी रथयात्रा काढली जाते. अक्षय तृतीयेचे व्रत कसे करावे? व्रताच्या दिवशी म्हणजेच अक्षय तृतीयेच्या दिवशी पहाटे लवकर उठावे. घराची स्वच्छता व नेहमीची कामे उरकून शुद्ध पाण्याने आंघोळ करावी. शक्य असल्यास एखाद्या पवित्र नदीत स्नान करू शकतात, ज्याला शुभ मानले जाते. दिवसाची सुरुवात अर्घ्य म्हणजेच सूर्यदेवतेला जल अर्पण करावे. नंतर ध्यान करावे आणि गंगाजल शिंपडून घर आणि पूजावेदी शुद्ध करावे. नंतर पूजा पूर्ण मनाने आणि पूर्ण भक्तीने करण्याची प्रतिज्ञा म्हणजेच संकल्प करावा. त्यासाठी पुढील मंत्राचा जप करावा. मम खिल पापक्षय पूर्वक सकल शुभफल प्राप्तये भगवत प्रीती कामनया देवत्रय पूजन अहं करिष्ये. अक्षय तृतीया पूजा विधी. पूजेच्या खोलीत पिवळ्या कापडाने झाकलेल्या लाकडी चौरंगावर गणेश, भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीच्या मूर्ती ठेवाव्यात. जर तुम्ही सोने किंवा चांदीसारखी महागडी वस्तू खरेदी केली असेल तर ती देवतांच्या जवळ ठेवावी. नंतर चंदन पावडर आणि गुलाब पाण्याची पेस्ट तयार करावी. त्याने देवतांना, मूर्तीला तिलक लावावा. आता कलश तयार करावा. त्यावर थोडी हळद लावून सिंदूर वापरून स्वस्तिक चिन्ह बनवावे. कलश पाण्याने भरावा. त्यात थोडी हळद, कुंकू आणि काही नाणी घालावी. आंब्याच्या पानांचा गुच्छ कलशात ठेवावा. पाने वरच्या दिशेने ठेवावी. आता कलशाच्या गळ्यात एक संपूर्ण नारळ त्याच्या भुसासह ठेवावा. नंतर तो कलश चौरंगावर हलक्या हाताने ठेवावा. धूप आणि तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावावा. नंतर पिवळ्या आसनावर बसावे. गणपतीसाठी ओम गं गणपते नमः असा मंत्र म्हणून गणपतीला जल, अक्षता, फुले, जानवे, फळे आणि दक्षिणा अर्पण करून देवाचा आशीर्वाद घ्यावा. नंतर भगवान विष्णूंना जल, अक्षता, चंदन, फुले, अगरबत्ती आणि तुळशी अर्पण करावी. तसेच देवी लक्ष्मीला सिंदूर अर्पण करून कमळ अर्पण करावे. दूध, तांदूळ किंवा डाळ यासारख्या पदार्थांसह घरीच नैवेद्य तयार करावा आणि देवतांना अर्पण करावा. घरातील सदस्यांसह आरती करावी. सर्व सभासदांना प्रसाद वाटप करावा. सर्वात महत्त्वाचे म्हणजे या दिवशी आपण आपल्या आवडत्या देवतेचे नामस्मरण किंवा मंत्रपठण करावे. या दिवशी केलेल्या मंत्रपठणाचे किंवा नामस्मरणाचे पुण्य अखंड टिकून राहते. पुढीलपैकी तुम्ही कोणताही मंत्र म्हणू शकतात. ओम नमो भगवते वासुदेवाय. दुसरा मंत्र आहे सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. काय खरेदी करावे? या दिवशी तुम्ही सोने किंवा जड जवाहीर खरेदी करू शकतात. असे केल्याने त्यात सतत वाढ होत राहते. या दिवशी नवीन वस्त्रे, दागदागिने आदी वस्तू तयार करून परिधान करतात. तसेच नवीन जागा, संस्था, अगर मंडळे आदी यांची स्थापना, उद्घाटन वगैरे केली जातात. नवीन वाहन खरेदी केले जाते. नवीन संकल्प केले जातात. तसेच नवीन व्यवसाय सुरू केले जातात. थोडक्यात काय तर कोणतेही शुभकर्म या दिवशी चालू केल्यास ते कायमस्वरूपी अक्षय राहते व टिकून राहते. या दिवशी सोने खरेदी करणे खूप शुभ असते, परंतु जर काही कारणास्तव तुम्हाला सोने खरेदी करता येत नसेल तर अशा काही गोष्टी आहेत ज्या खरेदी केल्याने घरात सुखसमृद्धी येते. चला तर मग आपण जाणून घेऊ त्या कोणत्या गोष्टी आहेत. कवड्या.
धार्मिक शास्त्रांनुसार देवी लक्ष्मीला कवड्या खूप प्रिय आहेत. अशावेळी अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर कवड्या खरेदी करून ती लक्ष्मी देवीच्या चरणी अर्पण करावी. यासोबतच देवी लक्ष्मीची नियमानुसार पूजा करावी आणि दुसऱ्या दिवशी कवड्या लाल कपड्यात गुंडाळून तिजोरीत ठेवाव्यात. जवस. शास्त्रानुसार जवस खरेदी करणे देखील सोने खरेदी करण्यासारखेच शुभ मानले जाते. या दिवशी खरेदी केलेली जवस भगवान विष्णूंच्या चरणी अर्पण करावी आणि नंतर ती लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवावी. यामुळे तुमच्या घरात संपत्ती वाढेल. अक्षय तृतीयेला सोने खरेदी न केल्यास या दिवशी श्रीयंत्र खरेदी करणेही खूप शुभ मानले जाते. अक्षय तृतीया हा दिवस घरात श्रीयंत्र आणण्यासाठी सर्वात शुभ मानला जातो. या दिवशी विधिपूर्वक श्रीयंत्राची स्थापना करावी. दक्षिणावर्ती शंख. तुम्ही अक्षय तृतीयेच्या दिवशी दक्षिणावर्ती शंख देखील खरेदी करू शकतात. दक्षिणावर्ती शंख लक्ष्मी देवीला अत्यंत प्रिय असल्याचे मानले जाते. असे म्हटले जाते की ते घरात ठेवल्याने नेहमी सुख समृद्धी येते. घागर. याशिवाय अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर घागर खरेदी करणेही खूप शुभ आहे. या दिवशी घागर विकत घेऊन घरी ठेवणे आणि सरबत भरून किंवा पाणी भरून दान करणे हे दोन्ही शुभ मानले जाते. कोणते दान करावे? या दिवशी ब्राह्मणाला उदक कुंभाचे दान करावे. हे दान करत असताना असे म्हणावे की ब्रह्मा, विष्णू आणि शिव ज्यात सामावले आहेत असा हा धर्मघट मी ब्राह्मणाला दान केला आहे. या दानामुळे माझे पितर आणि देवता तृप्त होवोत. गंध, उदक, तीळ, यव आणि फळे यांनी युक्त असा हा कुंभ मी पितरांसाठी देत आहे. हा कुंभ माझ्यासाठी सदा अक्षय ठरो. या दिवशी गोरगरिबांना मातीचे माठ किंवा रांजण, आंबे, मिठाई, वस्त्रे दान करावेत. तसेच तूप, साखर, धान्य, फळे, भाज्या, सोने, चांदी इत्यादींचे दान करावे. अक्षय तृतीयेला काय करू नये?
अक्षय तृतीयेच्या दिवशी देवघर, तिजोरी किंवा अशी जागा जिथे पैसे ठेवले जाऊ शकतात ती जागा अस्वच्छ ठेवू नये. घराची नीट साफसफाई करावी. अस्वच्छ घर म्हणजे नकारात्मकता आणि इथे अलक्ष्मी निवास करते. अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर चोरी करणे, खोटे बोलणे, जुगार खेळणे इत्यादी वाईट कर्मांपासून दूर राहावे. यातून कमावलेली पापे तुमच्यासोबत अक्षय म्हणजेच आयुष्यभर राहतील. या दिवशी मांस, मद्य, लसूण, कांदा इत्यादींचे सेवन करू नये. अक्षय तृतीयेच्या दिवशी चुकूनही प्लास्टिक, ॲल्युमिनियम किंवा स्टीलची भांडी खरेदी करू नये. या दिवशी कोणालाही उधार देऊ नये. असे केल्याने लक्ष्मी माता तुमच्यावर नाराज होते. अक्षय तृतीयेच्या दिवशी खोलीत अंधार ठेवू नये. खरेदीला जाताना रिकाम्या हाताने परत येऊ नये. अक्षय तृतीयेचे महत्त्व. अक्षय तृतीया हा दिवस सर्व शुभ कार्यासाठी उत्तम आहे. अक्षय तृतीयेला लग्न करणे खूप शुभ मानले जाते. ज्याप्रमाणे या दिवशी केलेल्या दानाचे पुण्य कधीच संपत नाही, त्याचप्रमाणे रोजच्या लग्नातही पती पत्नीमधील प्रेम कधीच संपत नाही. या दिवशी लग्न झालेले लोक जन्मापर्यंत एकत्र नांदतात. लग्नाव्यतिरिक्त उपनयन सोहळा, घराचे उद्घाटन, नवीन व्यवसाय सुरू करणे, नवीन प्रकल्प सुरू करणे इत्यादी सर्व शुभ कार्ये देखील शुभ मानली जातात. या दिवशी असे केल्याने व्यक्तीला सदैव प्रगती मिळते आणि शुभ परिणाम दिवसेंदिवस वाढत जातात.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.